हो
हो हो सर,
तुमचा ओपनिंग झाला आणि
तेव्हापासून काय नाही आपल्याला.
तेव्हापासून कोणी नाही.
कॅमेरे लागल्यानंतर तुम्हाला कोणत्या पोलिसांचा त्रास नाही.
नाही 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 पोलीसवाले कोणी बी नाही आपल्याला.
नाही सर, घरी पण आले नाही अजून. आपण कशाला खोटं आवड
वा,
कसं आवड
घ्यायची.
नमस्कार, मी आदिवासी सेवक Namdev Bhosale. नेहमीप्रमाणे आज आपल्यासमोर सादर होताना अतिशय आनंद होत आहे की आज संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यामधील कडेठाण या गावीमध्ये आपण आहोत. राजू मंथीराम चव्हाण म्हणून या प्रगतशील शेतकऱ्याचं नाव आहे. प्रगतशील मुद्दाम आपण हे आज उल्लेख केलेला आहे. ज्याला व्यवस्थेने चोर आणि दरोडेखोर म्हणून पूर्वी पळवलं, त्यांच्या पूर्वजांपासून म्हणजे गेले पंचावन्न ते छप्पन वर्षापासून या ठिकाणी ते रहिवास आहेत आणि मध्यंतरी त्यांची फार दयनीय परिस्थिती झाली होती. आज आपल्याला सांगताना अतिशय आनंद होत आहे की या ठिकाणं त्यांचे या ठिकाणं पाठीमागं त्यांचे वडिलांचं प्रेत दफन केलेलं आहे. त्या क्षेत्रामध्ये आपण आहोत. आज हे जे क्षेत्र अतिशय सुंदर रीतीने आपल्याला दिसायला मिळत आहे, तर हे तुरीचं बागायत क्षेत्र आहे. या ठिकाणं राजूचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. ज्या समाजाला चोर दरोडेखोर म्हणून पळवलं जात होतं, या पैठण किंवा या संभाजीनगरमधले काही लोकांना रस्ते यायला सुद्धा परवानगी नव्हती. परंतु आज अतिशय आनंद होतोय की गेले चार ते पाच वर्ष आपण या ठिकाणं लक्ष देत आहोत आणि या लक्ष देत असताना या ठिकाणचे लोक स्वाभिमानानं कष्टानं जीवन गुजरण करायला लागले. आनंदाचा विषय हा आहे की मी या ठिकाणात तुरीचं एक झुपका आपल्यासमोर दाखवत आहे की चांगल्या बागायतदाराला सुद्धा ह्या तुरी अशा करता येणार नाही. आपल्या डोक्यापेक्षा उंच झाडं झालेले आहेत. विशेष म्हणजे ह्याला कोणतं रासायनिक खत नाही, ह्याला कोणतं शेणखत नाही, फक्त कष्ट आणि मेहनताने आकाशानं दिलेली साथ, निसर्गानं दिलेली साथ आणि या ठिकाणा वेळेवर पडलेला पाऊस, या पावसाच्या आधारित सुंदर रीतीने आज या ठिकाणं क्षेत्र जवळजवळ वीस ते पंचवीस एकर तूर या ठिकाणं आहे आणि या ठिकाणं जवळजवळ पंचवीस ते तीस कुटुंब आपलं जीवन उदरनिर्वाह या शेतीवर करत आहे. आनंद म्हणजे हा आहे की शासनानं दिलेली या ठिकाणं शेती आणि या शेतीचा उचित आणि चांगला वापर करून स्वाभिमानानं कष्टानं जीवन जगायचं या संकल्पना घेऊन राजूनं आपलं जीवन सुधारित करण्यासाठी प्रयत्न केले. त्याची अशी काही घटना आहे का तुमच्या लहानपणी किंवा तुम्हाला आरोपामध्ये टाकून दिलं किंवा लोकांनी तुमच्यावर आरोप केला?
मला सांगितलं होतं सर, मला मला स्वतः आरोपामध्ये पोलीस डिपार्टमेंटच्या आपल्या हेच पाचोच्या खोट्या केशीमध्ये मला टाकितलं होतं.
टाकला
पण मी न्यायालयाला मी भांडलो, न्यायालयाला आपल्याला निकाल लागला गेला, खरं खरंच खरं केलं न्यायालयानं, खरंच हो निर्दोष निर्दोष झालो आपण.
अच्छा, वा, म्हणजे तुम्हाला निर्दोष मुक्त करून न्याय मिळाला, परंतु तोपर्यंत मुलांचे हाल झाले.
हो, हाल झाले, मुलांचे
हाल झाले.
लय हालत झाले सर आपले, लय हालत झाले.
हाल झाले, पण
हा, वा, हा, अच्छा,
बालकाला गुतून दिलं, लेकराबाळाची सोय नाही, लेकराची शाळा नाही झाली, पाण्याची
शाळा नाही झाले,
शाळा नाही झाली,
सोय नाही.
बरोबर,
मग लेकराकडे बघितलं तर मालकाकडे कोण जायचं नाही, मालकाकडे बघितलं तर घराला कोणी पाहायचं नाही.
जायचं नाही, म्हणजे मुलांचे हाल होत होते.
मुलांचे हाल, मुलीचे हाल, मुलगी अशीच वारली हालामध्ये, मुलीला
हाल हाल
अरे बापरे,
पा पाणी नाही भेटलं पप्पाचं.
हो.
अच्छा,
असं सरकारनं खोट्या नाट्या केशीमध्ये टाकीतलं.
टाकलं, बरोबर.
पण ते आपण कोर्टाला टाकून शनी आपण सिद्ध करून दाखवलं आपण.
सरकार आपल्यासारखं नाही, पण शासनानं शासनानं आमच्यासारख्याच निकाल लावला.
म्हणजे तुम्ही कोर्टापुढं कष्टमय जीवन जगत आहे हे सिद्ध करू शकला.
हो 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 सिद्ध केलं आपण कोर्टासमोर.
तुमच्यासारखे अनेक कुटुंब आहेत या पैठणमध्ये आणि गंगापूरमध्ये अनेक कुटुंब आहे की ते शासनाची जमीन कसून खातात आणि परंतु गावातल्या लोकांना हे नको असतं आणि शेजारच्या लोकांना हे नको असतं.
हो, नको असतं, बरोबर आहे.
नको असतं. आणि झाले आमच्याकडं तेव्हापासून
आता ज्वारी ज्वारी पण पेरलेली, बरीच ठिकाणी ज्वारी पेरली.
ज्वारी पेरले तुम्ही.
ज्वारी पेरली.
हो, बरीच कुटानं चार पाच कुटानं ज्वारी पेरलेली.
म्हणजे मी येऊन गेल्यानंतर कॅमेरा तुमचा ओपनिंग
हो,
हो हो सर,
झाला आणि
तेव्हापासून काय नाही आपल्याला.
तेव्हापासून कोणी नाही.
कॅमेरा लागल्यानंतर तुम्हाला कोणता पोलिसांचा त्रास नाही.
नाही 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 नाही, पोलीसवाल्या कोणी बी नाही आपल्याला.
नाही सर, घरी पण आले नाही अजून. आपण कशाला खोटं आवड
वा
कसं आवड घ्यायची आपल्याला,
घ्यायची कोणावर, आपल्याला आळ घेता
वा,
आणि आपण बी आवड घेऊ शकत
येत नाही. हा,
बरोबर.
नाही त्यांच्यावर.
हे कॅमेरा लागल्यानंतर तुम्हाला सुखाने झोपायला लागले, तुम्ही
हो हो
सुखानं झोपा नाही सर, आनंदाने सर, न्याय मिळाला.
आनंदानं राहायला लागला आणि तुम्हाला न्याय मिळायला लागला. या ठिकाणी आपल्यासमोर सादर होताना या ठिकाणी आनंद वाटतो की राजूभाऊ आणि राजूभाऊच्या सौभाग्यवती या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या कष्टाचं हे फळ आपण पाहत आहे. हे उद्याच्या महाराष्ट्राला एक संदेश आहे की स्वाभिमानानं, कष्टानं, इज्जतीनं जर आपण जीवन जगण्याचं स्वप्न पाहिलं तर निश्चितच त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. ते फळ म्हणजेच आजची ही तूर आहे. आपण हे तूर जर पाहिलं तर या तुरीकडे पाहून लोकांच्या नजरा आता त्यांच्याकडं अशा डोकावले जातात, येता जाता लोक पाहतात.
हो,
परंतु एकंदरीत ज्यावेळेस राजूला ज्यावेळेस पोलिसांनी पकडून नेलं, जसं आता तुम्ही म्हणले की पोरांचे हाल झाले आणि विषय झाला, कालांतरानं जसं आता मी आलो त्याच्यानंतर पोलिसांचा तुम्हाला काही त्रास
हो हो,
नाही.
तेव्हापासून नाही सर त्रास त्रास तरी तेव्हापासून.
काही त्रास झाला नाही.
पण त्याच्या अगोदर सरकारनं एवढे आमच्या संघ गावाले विरोधी करते, ह्यांना राहून द्यायचं नाही, गायरान देखू वाटत नाही, चांगलं गायरान झालं, पारध्यांना कसं हाकलून लावायचं, कसं लुटमाप करायचं.
आणि मग हां बर बर हां बरोबर. अरे बापरे,
लय लुटमाप केली सर. इथंच होती मी ह्या एरीपाशी.
अच्छा,
तिथून पंचेचाळीस गोण्या गव्हाच्या, बाजरीच्या, ज्वारीच्या टिव्या फोडून टाकीतल्या.
हां,
माणूस नाही पळून लावला असता मी आता माणसाला कातरून टाकत होती,
अरे बापरे, एवढे?
हो
पण माणसाला पळून लावलं सर. देवा शपथ खाऊन सांगते मी, संध्याकाळ झाली मग माणसाला पळून लावलं, मला लात बुक्क्या मारल्या त्यावनं गावकऱ्यानं गुंड्याकरी बोलून.
बरोबर बरोबर, गावकऱ्यांना, बरोबर.
मग सारं धान्य धुन्य भरून नेलं, कापसं भरून नेले. असेच माल होते आपली, तुरी चांगली होती, लाख दोन लाख रुपयाची उभ्या मालानं चारून दिल्या साऱ्या तुऱ्या आपल्या.
अरे बापरे, म्हणजे
हो,
लई लई लुस्कान केली सर. असं जाग्यावर त्यावनं जाळलं नाही.
अरे बरोबर,
लक्ष्मी आईची शपथ खाऊन सांगती.
बाजूला
असा बाजूला पसारा घेतला आपल्या झोपड्याहून, बाजूला पसारा घेऊन शानी पलीकडं त्यांच्या शेतात जाऊन शानी त्यावनं जाळपोळ केलं.
हो, जाळपोळ केलं.
साऱ्या गोदड्या रगी सारं जाळं, चांगलं चांगलं धान्य ते सारं भरून नेलं त्यावनं ट्रॅक्टरनं.
अरे बाप, हां, म्हणजे ज्या लो- कुटुंबाला, ज्या लोकांना व्यवस्था म्हणायची की हे लोक खराब आहे, परंतु कष्ट करून तुम्ही उभं केलेलं सुद्धा
मग प्लस माल निसता एक ट्रॅक्टर भरून नेलं सर.
पीक चालू.
गाव गुंडांनी तुमचं लुटून घेऊन तुमच्यावर आरोप करून तुम्हाला त्रास दिला.
त्रास दिला सर. आणि त्यांच्या त्यांच्याच लोकांना खोड्या केल्या सर ह्या गाराणाबद्दल,
हा
सात वर्षे सर एक कोर्टामध्ये भांडण चालू होतं,
हो,
ह्या गाराणाबद्दल.
सात वर्षे.
त्यावेळेस अच्छा,
हो
पन्नास बावन्न वर्ष झाले आपल्या सासऱ्याला.
अच्छा या ठिकाणा
हा, नव्वद शंभर का नव्वद वर्षाचं आपलं म्हातारं होतं, ते बी इथंच आपण ठेवलेलं आहे.
हो
साधारण आता तीस चाळीस वर्ष तुम्ही हे कसून खाताय
हो हो
हो हो,
तर गावानं सोडा, परंतु तर तलाठी ऑफिसनं तुमच्या पीक पाण्याची नोंद केली का?
त्यानं येऊ नाही दिलं सर गावकऱ्यांना, काहीच नाही करू दिला आपण.
काही नाही केलं सर. ते पैसा भरतात, ते पैसा भरून शनी त्यांच्या त्यांचे मॅ मॅनेज होतं.
आता बी आता बी आलते सर ते
हां.
तलाट्याची
आप- म- काय मंडळ अधिकारी, ते म्हणी दहा दिवसाची तुम्हाला मुदत देतो म्हणे आम्ही,
मंडळ अधिकारी ते पैसा, आता आपल्याकडे पैसा कमी राहतो.
हम्म.
तुम्ही इथून चालला जा म्हणे, त्यांच्या नावावर हे गायरान होणार.
हम्म, हम्म.
म्हणलं हे पाय आम्ही आदिवासी लोक आहे, आम्हाला कुठं जगन जगायचं अगोदर आमचं लावा म्हणलं निकाल आणि मग त्यांना बी द्या म्हणलं तुम्ही.
हो हो. बरोबर. म्हणजे जाईन त्या ठिकाणी संघर्ष आहे
हो हो
हा
आणि चांगले पीक दिसले की लोकांना ते
हो हो.
चांगलं वाटत नाही.
अं, चांगलं वाटत नाही आणि तुमच्याकडून हिसकून घेण्याचा प्रयत्न करत होते.
हिसकून हिसकून बी घेतेत आणि चारून बी टाकत माल चारून टाकत उभे माल चारून टाकत अशा उभ्या तुऱ्या चारतात.
हम्म. अरे बापरे. हा, अच्छा. हा. आता ह्या दीड दोन वर्ष.